असं जर म्हटलं की आपल्या रोजच्या जेवणातल्या अगदी सामान्य दिसणाऱ्या भाज्यांमध्ये काहीतरी असामान्य शक्ती लपलेली आहे, तर पटेल का? चला, आज आपण याच शक्तीचा शोध घेऊया आणि त्यामागचं सत्य काय आहे ते जाणून घेऊया.
हा प्रश्न खरं तर खूप महत्वाचा आहे. म्हणजे विचार करा, मोठमोठ्या आजारांशी लढण्याची ताकद आपल्या स्वयंपाकघरातच सापडली तर? आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे याचं उत्तर हो असं आहे.
आणि या सगळ्या प्रवासाचे खरे हिरो आहेत कोबीवर्गीय भाज्या. हो, यांना इंग्रजीमध्ये क्रुसिफेरस व्हेजिटेबल्स असं म्हणतात. या भाज्या दिसायला साध्या असल्यात तरी त्यांचे गुणधर्म मात्र खरंच खूप खास आहेत.
चला तर मग या परिवारातल्या सगळ्यात शक्तिशाली सदस्यापासूनच सुरुवात करूया आणि ती म्हणजे ब्रोकोली. ही फक्त एक भाजी नाहीये, तर जणू आरोग्याचे एक पूर्ण पॅकेज आहे.
ब्रोकोलीला शक्तिशाली संरक्षक का म्हणतात माहितीये? कारण ती कॅन्सर, मधुमेह, हृदयविकार आणि अस्थमा यांसारख्या गंभीर आजारांपासून आपलं संरक्षण करते. इतकंच नाही तर आपल्या यकृतासाठी म्हणजे लिव्हरसाठी सुद्धा ती खूपच फायदेशीर ठरते.
याचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की ब्रोकोली एक नैसर्गिक डिटॉक्सिफायर म्हणून काम करते. म्हणजे काय, तर ती आपल्या शरीरातली सगळी विषारी द्रव्य बाहेर काढायला मदत करते आणि आपल्या यकृताला आधार देते. त्यामुळे आपलं शरीर आतून स्वच्छ राहतं.
आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? यासाठी काही खूप वेगळं करण्याची गरज नाही. अमेरिकन संशोधक सांगतात की आठवड्यातून फक्त तीन ते चार वेळा ब्रोकली खाल्ली ना, तरी या गंभीर आजारांना दूर ठेवण्यासाठी ते पुरेसं आहे. किती सोपं आणि प्रभावी आहे, नाही का?
बर, ब्रोकली तर या टीमची कॅप्टन आहेच, पण तिच्या परिवारातले इतर सदस्यही काही कमी नाहीयेत. चला, आता या कोबी कुटुंबातल्या इतर गुणकारी सदस्यांची पण ओळख करून घेऊया.
आता बघा, याच कुटुंबातली फुलकोबी, ती ग्लुकोसिनोलेट्स आणि व्हिटॅमिन सीमुळे आपल्या आतड्यांचं आरोग्य सुधारते. आणि तिच्या जोडीला आहे लाल कोबी. हा तर फ्लेव्हनॉइड्स आणि अँथोसायनिनसारख्या कॅन्सरशी लढणाऱ्या घटकांनी भरलेला असतो.
या यादीत पुढे आहेत केल आणि ब्रुसेल स्प्राउट्स. केल हे पचनसंस्थेसाठी एक जबरदस्त अँटी इन्फ्लेमेटरी सुपरफूड आहे आणि दुसरीकडे ते छोटे छोटे दिसणारे ब्रुसेल स्प्राउट्स आहेत ना, ते शरीरातली जळजळ कमी करून कोलन कॅन्सरपासून संरक्षण देतात. म्हणजे या दोन्ही भाज्या पचनसंस्थेच्या आरोग्यासाठी एक वरदानच आहेत.
मग आता प्रश्न हा आहे की ह्या सगळ्या भाज्यांमध्ये असं काय आहे जे त्यांना इतकं शक्तिशाली बनवतं? यांच्यात असं काय साम्य आहे? आरोग्यासाठी हा खरंच एक खूप सोपा उपाय आहे जो आपल्या अगदी जवळ आहे.
आणि या सगळ्याचं गुपित आहे ग्लुकोसिनोलेट्स. हा एक नैसर्गिक संयुगांचा गट आहे जो या सगळ्या कोबीवर्गीय भाज्यांमध्ये असतो. कॅन्सरशी लढण्यापासून ते आरोग्याचं रक्षण करण्यापर्यंतचे अनेक फायदे आपल्याला याच एका घटकामुळे मिळतात. खरं तर हीच आहे त्यांची खरी सुपर पॉवर.
तर मग ही सगळी माहिती मिळाल्यानंतर आता आपल्या ताटात यापैकी कोणती आरोग्यदायी शक्ती वाढवायला हवी याचा विचार नक्की करा. निवड सोपी आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आहारातला एक छोटासा बदलसुद्धा आरोग्यासाठी खूप मोठे आणि अनमोल फायदे देऊ शकतो.